सकाळी मीटिंगमध्ये तो हजर होता. सहकाऱ्यांशी शांतपणे बोलत होता. पण अचानक म्हणाला, छातीत थोडं दुखतंय, आणि निघून गेला. काही क्षणांतच तो 7व्या मजल्यावरून खाली पडल्याची खबर आली. पुण्यातील हिंजवडी, जे IT क्षेत्राचं हृदय मानलं जातं, त्या भागात पुन्हा एक धक्कादायक घटना घडली आहे. अवघ्या 23व्या वर्षी एका बुद्धिमान, मेहनती आणि हस्तमुख तरुणाने आपलं आयुष्य संपवलं आणि मागे राहिलं एक गूढ प्रश्न, तो इतका एकटा का पडला होता? पियुष अशोक कवडे, वय 23, मूळचा नाशिकचा, सध्या पुण्याच्या वाकड परिसरात राहत होता. पियुष एका नामांकित कंपनी ॲटलास कॉप्कोमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कार्यरत होता. केवळ वयानेच नाही, तर कामानेही तो परिपक्व होता. त्याचा स्वभाव मनमिळावू, शांत आणि जबाबदारीने वागणारा, नेहमी नवीन शिकण्याची आणि टीमला मदत करण्याची तयारी असणारा पियुष अनेकांसाठी परफेक्ट कोल्लीग होता. कॉलेजमध्ये तो तितकाच लोकप्रिय. शिस्तबद्ध आयुष्य, मित्रांची काळजी, घरच्यांप्रती आदर हे त्याचं व्यक्तिमत्व अधोरेखित करतं. परंतु 28 जुलै सोमवार दुपारी साधारण 12 वाजताची वेळ. हिंजवडी फेज 1 येथील ॲटलास कॉपको ऑफिसमध्ये नेहमीप्रमाणे सर्वजण मीटिंगमध्ये व्यस्त. पियुषसुद्धा त्या मीटिंगमध्ये सहभागी होता. पण त्यावेळी त्याने हळूच सांगितलं, छातीत थोडं दुखतंय, मी थोडा बाहेर जातो. काही मिनिटांतच धक्का देणारी बातमी आली. पियुषने थेट कंपनीच्या 7व्या मजल्यावरून उडी घेतली होती. ऑफिसमध्ये एक गोंधळ उडाला. तातडीने पोलिसांना पाचारण करण्यात आलं. हिंजवडी पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा केला गेला. मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. पियुषने एक चिठ्ठी लिहून ठेवली होती, मी आयुष्यात सगळ्या ठिकाणी अपयशी ठरलो आहे. मला माफ करा आणि माझ्या मृत्यूला कुणालाही जबाबदार धरू नका. ही ओळ मनात खोलवर धक्का देते. एक असा मुलगा जो बाहेरून इतका यशस्वी आणि शांत वाटत होता, त्याच्या आत एवढं वादळ सुरू होतं याची कुणालाच कल्पना नव्हती. सध्या पोलीस या घटनेचा सर्व बाजूंनी तपास करत आहेत. प्रेमप्रकरण, कौटुंबिक तणाव, कामाचा ताण की मानसिक आरोग्याशी निगडीत प्रश्न? सुसाईड नोटनुसार हे वैयक्तिक निर्णय आहे. मात्र समाज म्हणून आपणही या घटनेचा खोल अर्थ लावायला हवा. जगण्याच्या शर्यतीत थांबणं चूक नाही, पण कायमचं निघून जाणं हे उपाय नसतं. जर तुम्हाला वाटतंय की तुमचं मन फार अस्वस्थ आहे, चिंता वाढत आहे, तर कृपया कोणाशी तरी बोला. मित्र, आईवडील, समुपदेशक किंवा हेल्पलाईन, कुणालाही. कारण प्रत्येक आयुष्याचं मोल आहे आणि तुम्ही एकटे नाही आहात. सबस्क्राईब करा. या घटनेवर तुमची मते कमेंटमध्ये नक्की लिहा. Gupit Satya अशा संवेदनशील आणि वास्तव घटनांसाठी आमचा चॅनेल फॉलो करा.